शिरपूर तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. शिरपूर वारवडे नगर परिषद शहात्तर हजार नऊशे पाच लोकसंख्या, अभानपूर खुर्द नऊशे चोवीस, अडे एक हजार तीनशे एकोणीस, अहिल्यापूर दोन हजार दोनशे बारा, आजानंद तीन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव, आजानंद बुद्रुक तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर, आजानंदे खुर्द एक हजार दोनशे चोवीस, अंबे दोन हजार सहाशे पासष्ट, अमोळे दोन हजार नऊशे नव्याण्णव, अंजनगाव पाचशे, अंतुर्ली एक हजार नऊशे सत्याहत्तर, अर्थे बुद्रुक तीन हजार तीनशे छत्तीस, आर्ते खुर्द तीन हजार नऊशे एकोणतीस, अफाली एक हजार चारशे नव्वद, बाबाला तीन हजार चारशे बेचाळीस, बाबुर्डे एक हजार एकशे छप्पन, बलाडे एक हजार आठशे एकवीस, बालकुवे दोन हजार तीनशे पंचेचाळीस, भारवडे दोन हजार चारशे नव्वद, भटाणे तीन हजार दोनशे तीन, भाटपुरे चार हजार तीनशे सतरा, भावेरे दोन हजार साठ, भिलार देवपाडा पाचशे एकोणीस, भोईती तीन हजार आठशे ऐंशी, भोरखेडा दोन हजार चारशे छप्पन, भोरटेक एक हजार चारशे, बोराडी आठ हजार तीनशे एकोणसत्तर, बोरगाव सातशे एकसष्ट, बोरमालीपाडा तीनशे पासष्ट, बोरपाणी एक हजार आठशे पंच्याऐंशी, बुडकी चार हजार नऊशे चार, बुडकी विहीर एक हजार त्र्याऐंशी, चकाडू तीन हजार दोनशे एकसष्ट, चंदाफे तीनशे पंचेचाळीस, चांदीपाडा आठशे चौऱ्याऐंशी, चांदपुरी एक हजार तीनशे एक्कावन्न, चांदसूर्य दोन हजार अठ्ठ्याण्णव, चिल्लारे दोन हजार तीनशे छत्तीस, दहिवाड सात हजार सातशे त्र्याऐंशी, देवसिंगपाडा दोनशे तीस, ढवाली विहीर एक हजार एकशे सोळा, डोंडवाडे एक हजार तीनशे पंचवीस, दुर्बाड्या दोन हजार तीनशे एकोणपन्नास, फतेपूर सहाशे ऐंशी, फतेपूर पाच हजार पाचशे चौतीस, गदादेव तीन हजार पाचशे सत्तावन्न, घरताड एक हजार चारशे एकोणतीस, घोडसगाव एक हजार पचपन्न, गिधडे एक हजार पाचशे पंच्याहत्तर, गोडी दोनशे सत्याहत्तर, गुऱ्हाळपाणी दोन हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, हदखेड चार हजार आठशे बारा, हेटेड एक हजार बासष्ट, हेदऱ्या एक हजार तीनशे सहा, हिगाव एक हजार तीनशे एकाहत्तर, हिंगोनी एक हजार पंधरा, हिंगोनी बुद्रुक एक हजार तीनशे एकोणतीस, हिसाले चार हजार तीनशे पासष्ट, हिवरखेडा एक हजार तीनशे सत्तर, होल तीन हजार आठशे एकोणसाठ, जैतपूर सहाशे सत्त्याण्णव, जालोद तीन हजार पाचशे एकोणीस, जमण्यापाडा एक हजार दोनशे शहाण्णव, जापुरे एक हजार तीनशे सोळा, जाटोळे दोन हजार चारशे सत्तेचाळीस, जावखेडे एक हजार चारशे त्रेपन्न, जोयाळा तीन हजार तीनशे नव्वद, काकडमल चारशे छत्तीस, कालापानी सातशे बासष्ट, कलमसरे दोन हजार एकशे साठ, करवण चार हजार सातशे छप्पन, खैरखुटी दोन हजार आठशे त्रेवीस, खंबाले तीन हजार नऊशे छप्पन, खामखेडे पी आर अंबे दोन हजार दोनशे पचपन्न, खानखेडा पी आर थालनेर एक हजार पाचशे अडतीस, खर्डे बुद्रुक तीन हजार दोनशे एकसष्ट, खर्डे खुर्द नऊशे सत्तावन्न, खारीखान सातशे एकोणसाठ, कोडीड सहा हजार एकशे एक, खुरखाली एक हजार सहाशे छत्तीस, कुवे दोन हजार चारशे सदतीस, लाकड्या हनुमान दोन हजार आठशे एक्क्याऐंशी, लौकी एक हजार नऊशे शहाऐंशी, लोणनारे एक हजार नऊशे अठ्ठेचाळीस, महादेव डोंडवाडे दोन हजार चारशे एक्क्याऐंशी, मलकातर दोन हजार पाचशे पंचेचाळीस, मामणे एक हजार पाचशे एकाहत्तर, मांडल एक हजार चारशे सत्तेचाळीस, मांजरबर्डी दोनशे ब्याऐंशी, मांजरोड चार हजार एकशे साठ, मोहिडा एक हजार सातशे चार, मुखेड एक हजार आठशे बावीस, नांदर्डे एक हजार एकशे सोळा, नानटे सहाशे त्रेचाळीस, नातवडे एक हजार पाचशे बारा, नवे भामटे एक हजार तीनशे बा त्रेसष्ट, न्यू बोराडी पाच हजार पाचशे अठ्ठावन्न, निमझरी एक हजार पाचशे वीस, ओल्ड भामपूर तीन हजार चारशे पन्नास, पालसनेर चार हजार सहाशे चौतीस, पानखेड दोन हजार पाचशे अठ्ठावीस, पाथर्डे चारशे एक, पिलोळे दोन हजार अडतीस, पिंपाले आठशे चौवेचाळीस, पिंपरी नऊशे अठ्ठ्याहत्तर, रोहिणी पाच हजार चारशे दहा, रुदावली एक हजार तीनशे ब्याऐंशी, साजगरपाडा नऊशे त्रेचाळीस, साकवड एक हजार ब्याऐंशी, समऱ्यापाडा एक हजार तीनशे अडुसष्ट, सांगवी नऊ हजार सातशे बासष्ट, सवालाडे एक हजार आठशे बेचाळीस, सावेरे एक हजार चारशे एकोणऐंशी, सेमल्या तीन हजार तीन, शिंगावे पाच हजार दोनशे त्र्याऐंशी, सुभाषनगर दोन हजार एकशे पंधरा, फुले एक हजार नऊशे छत्तीस, ताजपुरी एक हजार पाचशे चौसष्ट, तांडे एक हजार पाचशे चौऱ्याहत्तर, तारडी दोन हजार चारशे पचपन्न, तऱ्हाड दोन हजार सहाशे सत्त्याऐंशी, तराडी तरफ तऱ्हाड तीन हजार पाचशे पाच, टेकवाडे एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी, टेंबे बुद्रुक एक हजार दोनशे एकोणीस, टेंबेपाडा दोन हजार तीनशे बावन्न, थालनेर अकरा हजार चारशे बेचाळीस, तोंडे तीन हजार दोनशे एकतीस, उकलवाडी चारशे बावन्न, उमरडा तीन हजार दोनशे एकसष्ट, उंटावाड दोन हजार सहाशे एकोणसाठ, उपारपिंडा आठशे एकोणऐंशी, वाडले खुर्द नऊशे त्रेचाळीस, वाकवड तीन हजार सहाशे सत्त्याण्णव, वानावल दोन हजार पाचशे त्रेसष्ट, वारुल दोन हजार तीनशे एकोणसत्तर, वरजाळी तीन हजार पाचशे सत्तेचाळीस, विखारण बुद्रुक चार हजार तीनशे दहा, विखारण खुर्द एक हजार एकशे सदतीस, वाडी बुद्रुक तीन हजार सातशे, वाडी खुर्द एक हजार दोनशे ब्याण्णव, वघाडी सहा हजार दोन, वाघबर्डा दोनशे एकाहत्तर, वाकापाडा एक हजार आठशे बेचाळीस, वासर्डा वासर्डी नऊशे पंधरा, वाठोडे दोन हजार बहात्तर, झेंडे अजान दोन हजार तीनशे सत्तावन्न. मित्रांनो, शिरपूर तालुक्यातील एकूण एकशे पंचेचाळीस गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि शिरपूर तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.